करू नका. स्वतःच्या मनगटात धमक जरा जगाला दाखवा, जग तुम्हाला सलाम केल्याशिवाय राहणार नाही. आणि तुम्ही नीट राहताल तर तुमची लग्न होते. हो, लग्नाचं लय अवघड. सध्या गावागावातला जटिल प्रश्न आहे लग्नाचा. आम्हालाच काय काय म्हणतात, महाराज आमच्या पोराला पोर, आम्ही तेवढीच कामं करतो का? आम्हालाच आमचा प्रवास उरकणार, आम्हाला तेवढीच काम आहेत का? तुझं पोरग त्या लायकीचं आहे का? डॉक्टरला बायको मिळाना घडलं का कधी? पी एस ला बायको मिळाना आली का पेपरला बातमी? बायको कोणाला मिळणार नाही? बोंबलत फिरणाऱ्यांना. थोबाडात मावा ढाब्यावर जातो, दारू पितो, आई संग भांडणं, बापा संग भांडणं, गावात वाद करायचा. तुला बघितलं तरी डीजे वाल्याला घाम सुटतोय. असला तर तो पियल्या अंग हलवते, त्याला सुद्धा तुझा ताल कळून तू नेमका कोणत्या तालात नाचत होतो, तुझा नेमका आड ताल आहे का दीड ताल आहे का? असली गायबानी पोरण काय ते नवरदेवाला तरी कळत. ती भांबावलेलं असतं नुसता काळाच्याच माणूस आबाळाकडे बघत ह्या करतो बघ. आणि चार पाच पेताडी वाटल्यासाठी पुढं पुढं कराय त्याच्या दोन चार जण गुंड्याला वाय घामपुस आहे बुटाच्या द्वारे बांधा, त्याला वाटतं इतके जण माझ्या हाताखाली म्हणजे इंद्र झालं. इंद्र ना तो दलिंद्र आहे, तू काचा इंद्र आहे रो? रुपाय कमाच्या आकलं जेव्हा काय डीजे वाजला, घोडा उदाळा, नाचता नाचता नवरदेवच घेऊन गेला. ते बघितलं का मोबाईलवर? आमच्या जिल्ह्यात झालं, नवरदेवच न्यायला लग्नातून घोड्यानी तीन किलोमीटर येड्या बबडीत पडला होता नवरदेव. दुसऱ्या दिवशी गावला, त्याला ओढ ओढ बाहेर काढला तरी त्याचा एकच तडाखा, नवरी कुठे? लोक म्हणजे तिचं कालच झालं, मला मी आता काय करतो, असा डीजे पुढे नाचाय राह मोकळा. नीट राहा, नाही तर त्या सोलापूर सारखा मोर्चा काढावा लागेल. सोलापूरचा मोर्चा बघितला का पोरांनी? पाचशे पोरांनी कलेक्टर ऑफिसर मोर्चा काढला, आमच्या मागण्या मान्य करा. कलेक्टर म्हणे या ह्यांना रिंगणात, ह्यांचं काय म्हणणं आहे, काय मागणी? आम्हाला बायका द्या. आता तुम्हाला बायका सरकारने द्यायच्या, मग तुम्ही नेमकं काय करताय बुवा? आणि एक वाक्य सांगतो मुलांना, काहीच नाही करता आलं आमच्या पार्टीचा मेंबर व्हा, माळण बुका तरी लग्न होते ना. सॉफ्ट कॉर्नर शेवटचा तुमच्या आयुष्यातला टर्निंग पॉईंट एवढाच राहिलाय. फक्त वारकरी संप्रदायाचे तुम्ही थोडे चिकटून राहाल तर कुठेतरी तुमची वाजण्याची शक्यता आहे, नाही तर तुम्ही असेच मरचान. हा, आणि एक वाक्य, विनोदाचा भाग सोडा, सामन्याचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. या माळण बुक्याला इतकं सहजासहजी घेऊ नका. आमच्या गावातल्या दहा पोरांची लग्न जमले तीन वर्षात माळण बुक्याच्या ताकदीवर. एक जण असंच माझ्याकडे आलं बोंबलत फिरत, महाराज लग्नात जमान. म्हणलं मी जमिवतो. हा, मला काय करावं लागेल? आवाज म्हणलं कपडाला बुकान गळ्यात माळ. तो म्हणला खरं सांगा माळ घालतो पण जमन का? ती बायकोसाठी माळ घालाय तयार झाला. तो मला जाळ झाला शाकाहारी कराय ना होणार पण बायको भेटन. आणि मी मला जमू नाही तर नाही जमू, पण माळकरी वाढन. म्हणजे त्याच्या डोक्यात वेगळं गणित आणि माझ्या डोक्यात वेगळं गणित. मी मला आण माळ, त्यांनी बारीक मण्याची माळ आणली. मला बारीक मण्यावर लग्न जमत नाही, मग टपाऱ्या मण्याच्या माळा एवढालच म्हणे कचाकच म्हणे हाटकला ऋताच्या झोपताना म्हणायचा लय ऋत ते. मी मला लग्न हा मग ऋतून द्या ऋतू.
लग्न म्हणलं की शिचा बुका लावायचा बारीक, मला मोठा लाव आणि मला कपाळ काळ होईन की लग्न लावतो. धोतरन नेहरून टोपीन माळन बुकान असा वारकरी बनवला म्हणता. कुठे कीर्तन केले की मी पुढं त्यो माग, मी पुढं त्यो माग, काय दिवसांनी तीच पुढं मी माग. लोक त्याच्याच पाया पडायचे, महाराज महाराज. अरे मला खऱ्याला तर किंमतच नाही लागत. कीर्तन संपल्या लोक म्हणायचे अरे हे तर संघ आलेले, पण असून द्या पोरग माऊली संघ राहते, व्यसन नसन, धार्मिक आसन, आई बाबाला जपीत आसन, संस्कारिक आसन, माळकर दिसतंय, बुका लावतंय, वारकऱ्याच्या घरात आपले पोरगे सुखानं राहीन, देऊन टाका पोरग्याला. दहा पोरांची जमिवली, हाच पॅटर्न माळन बुका. हिथं जर कोणाचं जमत नसल, अय जाऊ खेडा बुद्रुक खुर्द, एकच पर्याय, चलो माऊली पठाडे जिंदाबाद, माळन बुका. विनोदाचा भाग सोडा, समाजाचा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा आणि व्हावा. एक वाक्य श- ए, महिला मंडळ एक वाक्य सांगतो, मुलीकडली माणसं सुद्धा इतकी ढगात गेल्या ते त्यांना विनंती की मुलगा पाहत असताना फक्त मुलाची संपत्ती बघू नका, तर त्याची संस्कृती बघा. नुसता त्याचा बंगला बघू नका, तर मुलगा चांगला बघा. हे फार महत्वाचा मुद्दा आहे. संपत्तीकडे बघून पुरी देता आणि ती जर पेताड निघालं, पुरीचं कसं हाल होतं ते बघा. कित्येक संसार उद्ध्वस्त झाले. आता सुख दिसतंय पण त्याला आचार विचार धर्माची जीवनाची बैठक नसेल तर काय उपयोग आहे हो? लग्न जमीत आणि शंभर एकर जमीन आहे, ती जर पेताड निघालं तर दहा वर्षात एकर ठेवणार नाही. लग्न जमीत अर्धाच एकर जमीन आहे, मुलगा जर जिद्दी निघाले ते पंचवीस एकर केल्या शरणाने कर्तृत्ववान मुलाला मुली द्या. शेतकऱ्याच्या घरात पुरी द्या, वारकऱ्याच्या घरात मुली द्या, आणि गरीबाच्या घरात मुली द्या, मोठ्याच्या घरात मुली द्या. ही पहिलं डोक्यात काढून टाका. पोरांना विनंती, क्वालिटी कमवा, निर्व्यसनी राहा. एक पोरग दीडशे पोरी बघितलं तरी लग्न फायनल करणं. असा झाडला जुन्या म्हाताऱ्याने त्याला, तो म्हणला मी आज फायनलच करतो. मला कसले का सांग, एकशे एक्कावन्न नंबरची पोरगी बघायला गेलं, लग्न फायनल केलं. सासऱ्याला सांगितलं एक रुपया होंडा नको, मुलगी पसंत आहे. सासऱ्याला इतका आनंद झाला, तो किचन खोलीत गेला, बायकोपाशी ढसा ढसा रडायला लागला. मला खरंच गणपती सारखा जावाय मिळाला, गुटगुटीत आणि रुपया सुद्धा हुंडा घेत नाही. पुरीची आई म्हणले रडू नका, जावाय कोणत्या ते वादे दाखव. म्हणजे तो तो खुर्चीत बसले. तो पुरीची आई म्हणली लग्न मोडलं, माझी पोरगी ती करायला देईन पण ह्याला देणार नाही, काही सुरुवातीला मलाच बघायला आलता. मग दीडशे काय फुकाट झाले होते का काय म्हणजे येऊ.